राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब, स्वराज्य संस्थापक फुलवाडी भूषक, बहुजन प्रतिपालक, विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले. आपला देश कोणत्या धर्मग्रंथावर चालत नसून संविधानावर चालतो. आपल्या देशाला संविधान बहाल करणारे बोधिसत्व ज्ञानसम्राट विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. नमस्कार. मी आदिती काकासाहेब जामदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व त्यांच्या वडिलांचे नाव रामजी. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांना प्रत्येक क्षेत्राचे परिपूर्ण ज्ञान व माहिती होती. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, कायदे या प्रत्येक क्षेत्रात आपल्या कुशल नेतृत्वाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीनदलितांच्या, श्र श्रमितांच्या, शोषितांच्या अंधारमय जीवनाला तेजोमय संदेश दिला. गुलामगिरीच्या विळख्यात अडकून गेलेल्या मनामनातून समाजक्रांतीची मशाल चेतवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुरदाड झालेल्या समाजाला आपल्या हक्कांप्रती जागृत केले. परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही आणि घडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि बिघडवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार, अनिती, अत्याचार, अन्यायास त्यांचा प्रखर विरोध होता. जातीभेदाच्या ते विरोधात होते. जातीभेद म्हणजे समाजाला लागलेली कीड असे ते मानत असत. ही सामाजिक कीड नष्ट केल्याशिवाय समाज एकसंघ होणार नाही असे त्यांचे मत होते. त्यांना अकरा भाषा बोलता येत होत्या. ते नेहमी म्हणत असत, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मोलाचा संदेश त्यांनी दिला. ते म्हणत असत, तुमच्याकडे जर दोन रुपये असतील, एक रुपयाची भाकरी घ्या आणि एकाचे पुस्तक. भाकरी तुम्हाला जगाय मदत करेल आणि पुस्तक कसे जगायचे याला मदत करेल. पुस्तक म्हणजे वही आणि पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे नेणारा, शरीराला श्रमाकडे नेणारा मार्ग होय. इतके बोलून एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.